नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
कोल्हापूर अँटीकरप्शन DYSPच्या कारचा भीषण अपघात, 2 जणांचा मृत्यू, 3 जखमी. कोल्हापूर अँटीकरप्शनच्या DYSP Vaishnavi Patil यांच्या कारचा भीषण अपघात, दोघांचा जागीच मृत्यू, पाटील यांची प्रकृती स्थिर. कोल्हापूर अँटीकरप्शन ब्युरोमध्ये कार्यरत असलेल्या उपअधीक्षक DYSP Vaishnavi Patil यांच्या कारचा कर्नाटकातील चित्रदुर्ग जिल्ह्याजवळ भीषण अपघात झाला. या अपघातात त्यांच्यासोबत प्रवास करणाऱ्या दोघांचा जागीच मृत्यू झाला असून DYSP Vaishnavi Patil यांच्यासह तिघे जखमी झाले आहेत. सध्या वैष्णवी पाटील यांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती डॉक्टरांनी दिली आहे. बेंगलोरवरून कोल्हापूरकडे परतताना आज रविवारी पहाटे हा अपघात झाला. वैष्णवी पाटील ज्या इनोव्हा कारमधून प्रवास करत होत्या ती कार अचानक एका लॉरीला जाऊन धडकली. धडक इतकी भीषण होती की इनोव्हा कारचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. अपघाताच्या वेळी कारमध्ये एकूण 6 जण प्रवास करत होते अशी प्राथमिक माहिती आहे. या अपघातात दोघांचा घटनास्थळीच मृत्यू झाला तर DYSP Vaishnavi Patil यांच्यासह तिघे जखमी झाले. जखमींना तातडीने चित्रदुर्ग येथील जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तेथे वैष्णवी पाटील यांच्यावर उपचार सुरू असून त्यांची प्रकृती सध्या स्थिर असल्याचे डॉक्टरांनी स्पष्ट केलं आहे. अन्य जखमींवरही उपचार सुरू आहेत. अपघाताचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नसलं तरी इनोव्हा कार आणि लॉरी यांच्यातील जोरदार धडकेत हा अपघात झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. या घटनेची माहिती मिळताच स्थानिक पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून पुढील तपास सुरू आहे.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.